बघता बघता नवरात्रीतील आठवी माळ आलेली आहे आणि आजचा रंग आहे मोरपंखी, त्याच्यामुळे मोरपंखी रंगाची साडी घातली. आज मी फराळामध्ये बनवले मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे. चला तुम्हाला झटपट रेसिपी सांगते. इथे मी चार ते पाच तास साबुदाणा भिजत घातला होता. एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते म्हणजे मिक्स करता येईल. भाजून बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा, दोन उकडून घेतलेले बटाटे घालायचे आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची. मी कमीच घातली, लहान मुलं घरामध्ये आहेत खायला, त्याच्यामुळं चवीनुसार मीठ जिरं टाकायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं, एक दहा पंधरा मिनिटं ठेवायचं आहे आणि लगेच वडे तळायला घ्यायचे आहे. कोथिंबीर आमच्या इकडे उपवासाला चालत नाही म्हणून मी नाही घातली. तर तेलाचं पॅकेट आहे बघा, हे उलटं करून असं ना तेलाच्या कॅटलीवर ठेवायचं. स्वयंपाक भांडी होईपर्यंत सर्व तेलातून निथळून जातो, एकही थेंब तेलाच्या पॅकेटमध्ये उरत नाही. मग आता गृहिणी म्हटल्यावरती काटकसर चालणारच नाही का. मस्त असे गोलाकारात वडे करून घेतले. आता तळायला घेऊया. तळताना स्टार्टिंगला गॅस फुल ठेवायचा आहे आणि नंतर बारीक करून मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खरपूस असे वडे तळून घ्यायचे. द्या, भूक लागली, भूक लागली, भूक लागली होते पाच मिनिट. वड्यांचा सुगंध घरभर पसरलेला आहे, त्यामुळे लाडूला खूप भूक लागली म्हणून मम्मीला मागायला आलेला आहे तो. इथं बघू शकता मस्त असे गोल्डन ब्राऊन क्रिस्पी आपले वडे बनवून तयार झालेले आहे. पहिले एक दोन भरणे तर मुलांनी आहोंने तर खाऊन घेतले. चला आता लास्टचा भरणा राहिलेला आहे तो मी माझ्या फराळासाठी करणार आहे. नवरात्रीची आठवी माळ आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवी महागौरीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि अन्नपूर्णाच्या रूपाने भक्तांना सुख आणि सौभाग्य प्राप्ती होते. कुरकुरीत साबुदाणा वडी बनवून तयार आहेत आणि आमच्या आहोंना आज ठेचा खाण्याची खूप इच्छा झाली होती म्हणून त्यांना मस्त हिरवी मिरची लसूण घालून तिखट असा ठेचा केला. ठेचा बनवताना फक्त काय करायचं, चपाती भाकरी करून झाली की त्याच तव्यामध्ये मिरच्या छान भाजून घ्यायच्या, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला परतून घ्यायचा आणि वरतून लसूण घालून मस्त मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. तयार आहे आपला महाराष्ट्रीयन ठेचा. आमच्या आहोंना तर खूप आवडतो आणि मला सुद्धा खूप आवडतो. आता मला नवरात्रीचे उपवास आहे म्हणून मी काही खाणार नाही. संध्याकाळच्या जेवणामध्ये आहोंना आणि मुलांसाठी बनवले गरमागरम असा प्लेन राईस. इथं आहे मुगाची रस्सा भाजी आणि छान बाजरीची भाकरी आणि पोळ्या असं केलं होतं. त्यासोबतच ठेचा आहोंसाठी. इथं आहोंनी जाऊन सायराचं युनिफॉर्म घेऊन आलेले.
पिलूने काय घेतलं? केक. वा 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 वा, छान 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 छान.
स्वयंपाक होईपर्यंत आहोंनी जाऊन शाळेचा युनिफॉर्म घेऊन आले. सो युनिफॉर्म त्यांनी अर्जंटमध्ये दिला. त्याच्यानंतर मग त्यांना जेवण वाढले. मी इथं जेवणामध्ये बाजरीची भाकरी, मुगाची आमटी, ठेचा भात आणि मुगाच्या आमटीवर थोडंसं असं घरगुती काढलेलं तूप आहे. सिंपल असा महाराष्ट्रीयन बेत केला होता. आज कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. इथं बघा मुलांची मस्ती चालूच असते आमची अशी दिवसभर. मुलांचे आहोंचे जेवण झाल्यानंतर मी सुद्धा फराळ करून घेतलं. दुसऱ्या दिवशी साईराजला युनिफॉर्म घातलेला आहे, बघा कसा दिसतोय. छान आवरून घेतल्यानंतर चंदन टिक्का वगैरे लागल्यावरती असं एकदम छान दिसतो माझा हिरो. खूप जास्त पाऊस असल्यामुळे काल आणि आज मंदिरात जायला काही जमलं नाही. तुम्ही सुद्धा पावसा पाण्याची खूप काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडत जाताना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. बाय.